नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब येथे पोलीस प्रशासनामार्फत रूट मार्च काढण्यात आला. या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. पोलीस प्रशासनाकडून रूट मार्च हा प्रामुख्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी काढला जातो. धार्मिक सण उत्सवाच्या प्रसंगी हा उपक्रम हाती घेतला जातो. संवेदनशील भागात पोलिसांची उपस्थिती दाखवणे, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, कायदा सुव्यवस्थेची अंमलबजावणी सुनिश्चित करणे, धार्मिक सण उत्सवांच्या आधी हा रूट मार्च काढला जातो. धन्यवाद.
आज रोजी आम्ही गणेशोत्सव संबंधाने शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या रूट मार्चमधून आम्हाला एक संबोधित करायचं आहे की गणेशोत्सवा कालामध्ये सर्वांनी शांतता राखायची आहे आणि नियमाचं पालन करायचं आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा डीजे लावण्यास परवानगी देण्यात येणार नाही आहे. त्याचबरोबर आक्षेपार्ह बॅनर आणि गणेश मूर्तीचं संरक्षण हे करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. पुन्हा पुन्हा आम्ही पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करतो की गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये कोणीही डीजेचा वापर करू नये. जर तसे काही निदर्शनास आले तर आपल्याविरुद्ध जे काही कायदेशीर कार्यवाही आहे त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल.